याच महिन्यात लखाईचं पाणी देखील वाजत गाजत आणतात. हे पाणी वाजवत आणताना पोतराज बेधुंद होऊन नाचतात आणि भर रस्त्यावरती कोडी मांडतात. तर मंडळी, बघा हा पोतराज ओल्या नारळाला कसा अग्नी पेटवतोय ते. आणि देवीच्या मंदिराजवळ आल्यानंतर त्यांच्या गळातील आसूड हे लोक नाचवतात आणि त्याला आंघोळ घालतात. तसंच लक्ष्मीचं पाणी वाजवत आणताना जर पाणी थांबलं तर लिंबू दातानं तोडून फेकतात आणि कोंबडीची अंडी देखील उतरून फेकतात. आणि जर त्यांना देखील पाणी पुढे जाईनासं झालं तर मग जिवंत कोंबडा हे पोतराज दातानं तोडतात आणि वाजंत्रीही त्यांना वाद्यांची साथ देतात.